शेवगावमध्ये जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धा संपन्न. शेवगाव येथे नुकत्याच भारतीय ॲमेच्युअर बॉक्सिंग फेडरेशन, अखिल महाराष्ट्र हौशी मुष्टियुद्ध असोसिएशनच्या मान्यतेने व अहमदनगर हौशी मुष्टियुद्ध संघटनेने दिनांक 21 व 22 जून 2025 रोजी जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यालये, शाळा, कॉलेजमधील असंख्य खेळाडूंनी सहभाग नोंदवत आपल्या शाळा, विद्यालय, महाविद्यालय यांचे नाव जिल्हा पातळीवर गाजवले. या स्पर्धेत प्रमुख पाहुणे म्हणून शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे साहेब, इंडियन ॲमेच्युअर बॉक्सिंग फेडरेशनचे उपाध्यक्ष मदनजी कोठुळे, आंतरराष्ट्रीय तांत्रिक अधिकारी मनोहर ताथवडकर, राष्ट्रीय पंच विजय भिकुले, पंच राजेंद्र शिरोळे, फिरोज खान, प्रवीण कपाटे, बॉक्सिंगचे आंतरराष्ट्रीय खेळाडू व छत्रपती पुरस्कार विजेते गुंडीदास कांबळे यांनी स्पर्धेचे कामकाज पाहिले. बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजक अहमदनगर जिल्हा ॲमेच्युअर बॉक्सिंग असोसिएशनचे सचिव युसुफ शेख व श्री पार्थ पब्लिक स्कूल बालम टाकळीचे संचालक भरत देशमुख सर, डॉक्टर नीरज पांडे व सर्व सहकारी यांनी या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी खूप कष्ट घेतले. सर्व मान्यवरांनी व पोलीस निरीक्षक शेवगाव यांनी सर्व खेळाडूंना सन्मानित केले. या सर्व खेळाडूंना किसन चव्हाण सर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर नीरज लांडे, शेख प्यारेलाल भाई, शेख रिजवान, रोहनभाऊ लांडे, इरफान भाई पटेल, शेख सालार व शिक्षकवृंद, पालक, ग्रामस्थ इत्यादी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या व हार्दिक अभिनंदन केले.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.